मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. प्रश्न उत्तराचे एपिसोड सगळी लोकं बघतायत, तुम्ही छान छान प्रश्न पाठवताय आणि मी त्याची योग्य उत्तर देतोय. परमेश्वर कृपेने खूप लोकांना आवडतंय आणि रिस्पॉन्स खूप चांगला आहे. याच्यातून फक्त दोन गोष्टी लक्षात घ्या, पत्रिकेवरून आपल्याला मार्गदर्शन केल्याशिवाय उत्तर देता येत नाही आणि प्लॅन पाठवू नका, कारण आपल्याला प्लॅन कन्सल्टन्सी घेतल्याशिवाय आपल्याला उत्तर देता येत नाही. जनरल जी प्रश्न आहेत, जनरल मार्गदर्शन याच्यातून तुम्हाला केलं जात आहे. पण एक लक्षात ठेवा, तुमचा प्रश्न नाव आणि गाव असेल तरच त्याचं उत्तर दिलं जाईल, हे लक्षात ठेवा. आता नवरात्र, दसरा, दिवाळीचे सगळे सण सुरू आहेत. नवनवीन प्रॉडक्टवरती भरपूर स्कीम आहेत आणि स्पेशल अखंड श्रीयंत्र तुमच्यासाठी आणलेलं आहे. ते श्रीयंत्रसुद्धा घरपोच मागवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवरती रेग्युलरली याच्या जाहिराती आहेत आणि त्याची किंमतसुद्धा तुम्ही ऑफिसला कॉल करून मागवू शकता. <clears throat> आता पाहूया पहिला प्रश्न कोणाचा आहे. अश्विनीताई परांजपे पुणे यांनी मेसेज केलेला आहे. माझ्या घराचं मेन डोअर नैऋत्य दिशेला आहे, वॉटर सिंक आग्नेय दिशेला आहे, दक्षिणेला किचन येते आणि ईशान्येला टॉयलेट येत आहे. मला राहूची महादशा आहे, पोटाचे प्रॉब्लेम आहेत, यावरती उपाय सांगा. <clears throat> ग्रह आणि गृहदोष आपल्यावरती गुड ऑर बॅड इफेक्ट नक्कीच करत असतात. यावेळेला आपण एकंदरीत पाहिलं तर ग्रहदोषसुद्धा तुमच्या कुंडलीत चालू आहेत आणि गृहदोष म्हणजे ईशान्येला टॉयलेट जो महादोष आहे, नैऋत्येला दरवाजा आहे, वॉटर सिंक हे आग्नेयला आहे आणि दक्षिणेला काय येतं आहे तर त्यांचं किचन आहे. म्हणजे काय होतं की दूषित अन्न पोटात गेल्यामुळे राहूचा प्रवाह वाढतो आणि राहू हा अचानक घटना घडवण्यासाठी कारणीभूत असतो. त्यामुळे लक्षात ठेवा, सध्या तरी आपल्याला प्रॉपर वास्तू कन्सल्टिंग करून आपण पाहूयात की किती डिग्रीमध्ये तुमच्या दरवाजा आहे, त्याला उपाययोजना काय करायच्या. अक्षरशः तुम्हाला सांगतो, यूट्यूब फेसबुकवरच्या अर्धवट नॉलेजमुळे लोकांना वाटतं की ही माझी आग्नेय दिशा आहे. तुम्हाला जेवढं वास्तुशास्त्र माहिती आहे ते फक्त दहा टक्के आहे, लक्षात ठेवा. एखादा इंजिनियर इंजिनियर नुसता प्लॅन काढून देतो, आग्नेयला किचन, नैऋत्यला बेडरूम, तो काय जाऊन बघतो का तिथे जमिनीवरती यांची डिग्री काय आहे, दिशा कोणती आले. आग्नेयला पूर्व म्हणून, पूर्वेला आग्नेय म्हणून ट्रीट केलं तर काय होणार आहे? एका महाभागाने दक्षिणेत टॉयलेट घेतलं आणि ते ॲक्च्युली पूर्व दिशा फिरल्यामुळे आलं आग्नेय दिशेमध्ये. केवढी मोठी चूक आहे. मग ज्याचं काम जो एक्सपर्ट आहे त्यालाच द्यावं. योग्य वास्तुतज्ञाच्या सल्ल्याशिवाय काही बदल करू नका. कन्सल्टन्सी घ्या, आपण याच्यावरती नक्कीच काम करू. पण दोन छोटे उपाय सांगतो.
राहूच्या महादशेमध्ये तुम्हाला हनुमंताची उपासना, भीमरूपी वाचणे, रामरक्षा वाचणे, घरामध्ये अडगळ भंगार नको त्या गोष्टी न ठेवणे, बंद पडलेल्या वस्तू काढून टाका आणि सध्या वॉकिंग भरपूर करा आणि त्रिफळा चूर्ण वापरा पोटाच्या आजारासाठी, जे आपल्याला डायजेस्टिव्ह सिस्टीम परफेक्ट ठेवायला मदत करतं. चला पुढचा प्रश्न आला आहे अनघा राऊत, माझ्या मुलीच्या लग्नाचं योग आहे ते कळवा. त्यांनी पत्रिकेचे डिटेल्स पाठवलेत. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे. आपल्याला पत्रिका संपूर्ण अभ्यास करून आपल्याला याचं मार्गदर्शन द्यायला पाहिजे, कारण माझ्याकडे जेव्हा पत्रिका येते ना, एका मुलीच्या लग्नाचा योग पाहिला, दोन दोन तीन तीन तास त्या पत्रिकेवरती मला काम करावं लागतं. दहा मिनिटाच्या एपिसोडमध्ये सांगून तुमची फसवणूक करणं मला योग्य वाटत नाही, त्यामुळे कॉल करा, नाव नोंदवा. आपण परफेक्ट टाईम मी तुम्हाला सांगतो, ते तारखा देतो की त्या तारखेच्या दरम्यान मुलीचं लग्न जमेल आणि उपाययोजनाही त्यात मी सांगेन की लवकर जमण्याच्या दृष्टीने काय करावं, शुभ कालावधी, अनुकूल कालावधी, हे सगळं त्याच्यामध्ये लेखी तुम्हाला माझ्या रिपोर्टसहित येतं. पुढचा प्रश्न नंदा तांबोळी यांचा आहे, नांदेड. वा सर, माझ्या घरी पैसा येतो पण टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होतो, मिस्टरी आजारी पडतात, त्यावरती उपाय सांगा. पैसा येतो आणि टिकत नाही म्हणजे घराच्या दक्षिण आग्नेय नैऋत्य दिशेला पाणी, निळा रंग किंवा खूप मोकळी स्पेस असेल तर बघा. आणि सध्या काय करा, आपल्या आग्नेय दिशेचं बळ वाढवण्याच्या दृष्टीने अग्नितत्व कुठे बिघडलं आहे का ते बघा आणि एकदा प्लॅन कन्सल्टन्सी पण घ्या. फक्त एक लक्षात ठेवा की सध्या आग्नेय दक्षिण नैऋत्य, आग्नेय दक्षिणेला निदान लाल रंगाचं एखादं फूल किंवा एखादा लाल बल्ब लावून ठेवा, तिथं पाणी असेल तर जरा काढून ठेवा आणि महालक्ष्मी अष्टक तुम्ही नक्की वाचा. यानंतर पृष्ठ पुढचा प्रश्न आहे प्राची कारंडे बुऱ्हाणपूर. सर, आमच्या घरी आग्नेय दिशेला थोडी जागा आहे, ते सोडून बाथरूम बांधले आहे आणि टँक त्याच्या खालीच आहे, तर काही त्रास होतो का? अग्नी दुर्बळ होणार. अग्नीच्या ठिकाणी पाणी, पाण्याच्या ठिकाणी अग्नी म्हणजे महादोष. हीच गडबड प्रत्येकाच्या आयुष्यात होते. जेवण केल्या केल्या पाणी पितो, अग्नी पेटलेला आहे, आहुती दिली अन्नाची, पाणी पडलं, अग्नी विजला, डायजेस्टिव्ह सिस्टीम बिघडली, अपचनाचा त्रास सुरू झाला, गॅसेस, ॲपिडी ॲसिडिटी आणि एक्सेट्रा गोष्टी. हेच आपल्याला आग्नेय दिशे आग्नेय दिशेला पाणी आलं की पैसा संपला, आरोग्य स्त्रीचं बिघडलं, पोटाचे विकार, घरामध्ये ॲग्रेशन, कर्ज वाढणे, अशा अनेक गोष्टी होतात. त्यामुळे शक्यतो न करणे, आग्नेय दिशेतलं बाथरूम नक्कीच काढून टाका. यानंतर आहे मनीषा सुनील शेळके, पुणे. सर, पुणे येथे जो फ्लॅट आहे त्या जागेवर विहीर होती, त्यामुळे पाण्याचा दोष आहे असं म्हणतात, घर सोडा म्हणतात, यासाठी काय करावे समजेना, आपण उपाय सांगा. लक्षात घ्या, जो कोण घर सोडा म्हणतो तो योग्य वास्तुतज्ञ नाही, शिकाऊ कामगार आहे, अर्धवट शिकलेला आहे, चार पुस्तकं वाचून कुठेतरी त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बहुतांश मी तुम्हाला सांगतो, बावीस वर्षी मी या क्षेत्रात आहे, तर घर सोडा मोजक्याच दहा ते बारा लोकांना सांगितलं. आजूबाजूला स्मशान आहे बाबा, हॉस्पिटल आहे, हायवे आहे, तिथे अगदीच डोंगर उतार आहे, खूपच निगेटिव्हिटी एनर्जी, अशा लोकांनाच सांगितलं आहे. एकदा आपण वास्तू कन्सल्टन्सी बघू. घर सोडणं आज सोपं आहे का हो? वन बी एच के पुण्यात फ्लॅट घ्यायचा म्हटलं की पन्नास लाख रुपये लागतात. मुंबईत तर त्याच्या एक रूमलाच पन्नास लाख लागतात. सोपं नाही आहे घर सोडणं. परफेक्ट मार्गदर्शन घ्या. वास्तू तथास्तू कन्सल्टन्सी अतिशय परफेक्ट आहे आणि गुण देणारी आहे, लाखो लोकांचा अनुभव आहे. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. सध्या छोटासा तुम्हाला उपाय काय सांगतो की तुमच्या घराच्या इथे तुम्ही जे म्हणता की विहीर वगैरे आहे, तर तुम्ही काय करा, तुमच्या घरामध्ये ओम नमः शिवाय जप करा. जलतत्व कुठं असंतुलित झालं असेल, म्हणजे अग्नीच्या ठिकाणी पाणी आलं असेल, तर ते थोडंसं शक्यतो टाळा. पुढचा प्रश्न आहे संगीता भिसे कल्याण यांच्याकडून. मी रेंटच्या घरात राहते, मेन दरवाजाच्या ईशान्य उत्तर कोपऱ्यात आहे, मी देवघर वायव्येला लावले तर चालते का? रेंटच्या घरात राहत आहे, मेन दरवाजाच्या ईशान्य कोपऱ्याच्या उत्तर कोपऱ्यात देव मेन दरवाजा आहे. खूप चांगली गोष्ट आहे. देवघर वायव्येला लावले तर ठीक आहे, हरकत नाही. रेंटच्या घरामध्ये आपल्यावरती प्रभाव थोडासा कमी पडत असतो, मालकावरती त्यातल्या गुणदोषांचा प्रभाव जास्त पडतो. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की सध्या तुम्ही पूजा करताना तुमचं तोंड पूर्वेला पाहिजे आणि शक्यतो पूर्व ईशान्य कोपऱ्यात जर देवघर घेतलं तर बेस्ट आहे. वायव्येतलं देवघर थोडंसं वादविवाद वाढवतं, बाकी काही विशेष त्रास नाही आहे. पुढचा प्रश्न आहे ज्योती रुपेश मोहिते, बेलवडे बुद्रुक. माझे पती रुपेश मोहिते आमच्या दोघांचा अजिबात पटत नाही, सतत वाद भांडणं आणि आरोग्याचे प्रश्न होतात, उपाय सांगा. पत्रिका न जुळता जर लग्न केलं तर ह्या समस्या अगदी घटस्फोटापर्यंत गेलेल्या मी पाहिलेल्या आहेत. सध्या नवरा बायकोंचं व्यवस्थित होण्यासाठी ऑफिसच्या नंबरवरती कॉल करून तुम्ही काय करा, पत्रिकेचे मार्गदर्शन घेऊ आणि तुम्ही ना रोज क्वार्ट्स ब्रेसलेट घरपोच मागवा आणि मिस्टरांना टायगर I किंवा ट्रिपल प्रोटेक्शनचं ब्रेसलेट हे घरी तुम्ही मागवा, दोघंही वापरा. आणि सध्या काय करा, तुमच्या बेडरूममध्ये देवांचे फोटो असतील तर काढा. बेडरूम चुकीच्या ठिकाणी असेल, बेड जर व्यवस्थित नसेल, बेडच्या खाली तुम्ही भांडी कुंडी कचरा अडगळ भंगार भरून ठेवले तर हे समस्या उद्भवतात. आणि सध्या तरी नवरा बायकोंनी मोबाईल बाजूला ठेवून एकमेकांशी बोलावं आणि एक दोन तीन किलोमीटर चालणं सकाळ संध्याकाळ चालू करावं, रेपो चांगला होऊ शकतो. कारण लक्षात घ्या, वाईट करायला खूप सोपं आहे पण चांगलं करायला चाळीस चाळीस वर्ष घालवावे लागतात. काळजी घ्या, तुमचं नक्कीच चांगलं होईल. यानंतर पुढचा प्रश्न आहे मेघा घुमे पुणे. माझे बाहेर पैसे अडकलेत, कृपया उपाय सांगा. गोल्डन पायराईटचं ब्रेसलेट घरपोच मागवा.
त्याचा फायदा भरपूर आहे. आणि पायराईटचा ट्रीसुद्धा घरामध्ये ठेवा, जो धन आकर्षणाचं काम करतो. कसा वापरायचा, काय वापरायचा, ते ब्रेसलेट कसं वापरायचं हे सुद्धा करेल. महालक्ष्मी अष्टक नित्य नेमाने वाचा, उत्तरेला पाय करून झोपा आणि तुमच्या घरामध्ये शुक्राची दिशा म्हणजे आग्नेयची दिशा जरा संतुलित ठेवा. अंजना तराळेकर, तारदाळ, कोल्हापूर. आमच्या घराचा रस्ता दक्षिणेला आहे, दुकान आहे, दक्षिण दिशेला तोंड करून आणि एंट्रन्स नैऋत्येला उपाय सांगा. घरात रोज पूजा स्त्रियांनी करावी की पुरुषांनी? स्त्रिया शक्यतो पुरुषांनी करावी, पूजा शक्यतो पुरुषांनी करणं म्हणजे पुरुष तत्व भक्कम होतं. यानंतर घराचा रस्ता दक्षिण दिशेला आहे, ठीक आहे, दुकान आहे, दक्षिण दिशेला तोंड करून आणि एंट्रन्ससुद्धा नैऋत्येला आहे. नैऋत्य दिशेचा एंट्रन्स अतिशय चुकीचा आहे, तो बदलून घेणं योग्य आहे. कारण नैऋत्य मी मगाशी सांगितलं की नैऋत्य दिशा अरे कुठे येते, दक्षिण येते का पश्चिम येते का नैऋत्य दिशा येते हे कळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे एकदा कन्सल्टन्सी करून आपण हे सगळं पाहूयात की नक्की आपल्याला काय करायचं आहे. नैऋत्य दिशेचा दोष असेल तर तुम्ही गुरुचरित्र वाचा, गुरुची उपासना करा, तुमचे कोणते गुरु आहेत त्याची थोडीशी उपासना करणं गर-, गरजेचं आहे. यानंतरचा प्रश्न आहे कृष्णा बलवडे बाल कृष्णा कृष्णा बालवडकर यांचा हे आहे की सर आम्ही अनेक वास्तुतज्ञांना घर दाखवलं, मला अभिप्राय द्यायचा होता की आम्ही तुमच्याकडून वास्तू कन्सल्टन्सी करून घेतली होती दोन हजार सतरा साली, त्यानंतर आमचा फ्लॅट झाला आहे, आमचं आमचं दुकान विकत हां आम्ही दुकान विकत घेतलं, यानंतरनं दोन ते तीन जमिनीचे व्यवहार व्यवस्थित मार्गी लागले आणि या आजपर्यंत आमचं सगळं काही चांगलं चालू आहे. आता आपल्याला जर नवीन घर बांधायचं असेल तर तुमचं मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि प्लॉट घेताना काय बघावे. तर कृष्णाजी खूप खूप धन्यवाद. मला आठवते दोन हजार सतरा अठराच्या दरम्यान आपण कन्सल्टन्सी घेतली होती, त्यातून तुमचं सगळं छान झालं. मार्गदर्शन उत्तम करणं हे माझं काम आहे आणि त्या मार्गदर्शनाचा फायदा करून घेणं आणि वारंवार आणि आयुष्यभर फायदा करून घेणं तुमचं काम आहे. कारण मी मार्गदर्शक म्हणून तुम्हाला सांगतोय, माझे रेग्युलर अपडेट यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवरनं मी लोकांना देत असतो, बरोबर. त्याचा उपयोग तुम्ही करणं गरजेचं आहे. आता बघा यांच्या एवढ्या प्रॉपर्टीज झाल्या, एक कारण मला आठवतं आहे की फायनान्शियली काही इश्यूज होते, पैसे अडकले होते, कर्जामध्ये बरेचसे व्याजात पैसे चालले होते, पण वास्तू कन्सल्टन्सी केल्यानंतर त्याच्या बऱ्याच गोष्टी चांगल्या झाल्या. बरं, याला काय, माझं मार्गदर्शन, परमेश्वराचे आशीर्वाद आणि त्यांची चांगली कर्म, जे जे काही सांगितलं त्यांनी सगळं केलं हो. म्हणून आज त्यांचा बंगला बांधायची वेळ येते, मोठा बंगला बांधायची वेळ येते. खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात परमेश्वराने असेच बंगले, गाड्या, चांगलं आरोग्य, सगळ्या चांगल्या गोष्टी देऊ मी नेहमी प्रयत्न करतो आणि नेहमी परमेश्वराला म्हणतो, परमेश्वराला आमा जे जे काही चांगल्या लोकांना चांगलं दिले तसं सगळ्या लोकांना दे. सगळ्यांची तब्येत चांगली ठेव, सगळ्यांना घरदारं मिळू दे, मुलाबाळांचं शिक्षण होऊ दे, लग्न होऊ दे, मुलाबाळांचं कल्याण होऊ दे आणि मेन प्रत्येक कुटुंबाभोवती परमेश्वरा सुरक्षा कवच निर्माण कर. आज आपण हे सगळं बघतोय की मुलं मुली आपलं आयुष्य सुरक्षित नाही आहे. बस सुरक्षित राहावं यासाठी एक उपाय सांगतो. हनुमंताची उपासना करा. रोज हनुमान चालिसा वाचणे, शनिवारी मारुती दर्शन करणे, कुलदेवतांची उपासना करणे आणि कुलदेवतांची आरती नित्यनियमाने करा. मित्रांनो, कसं वाटतंय प्रोग्राम हे नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका आणि भरपूर भरपूर हे फॉरवर्ड करायचे आहेत. अक्षरशः ग्रुप ग्रुपवर ह्या लिंक टाका, कारण लक्षात ठेवा प्रश्नांची उत्तरं अभ्यासपूर्ण आणि परफेक्ट दिली जातात हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे भरपूर फॉरवर्ड करा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.